सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस. दैनिक चालू घडामोडी M P S C जागरणद्वारे आजचे महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न एक. नुकताच भारतीय सैन्य दिवस कधी साजरा करण्यात आला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी जानेवारी पंधरा. स्पष्टीकरण. भारतीय सैनिकांचे धाडस, शिस्त आणि बलिदानाचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी जानेवारी पंधरा रोजी भारतीय सैन्य दिवस साजरा केला जातो. भारतीय सैन्य दिवस दोन हजार सव्वीस विशेष आहे, कारण यावर्षी भव्य सैन्य दिवस परेड जयपूरमध्ये आयोजित केली जात आहे. एखाद्या छावणीच्या बाहेर सार्वजनिक क्षेत्रात हा कार्यक्रम होण्याची ही पहिलीच वेळ आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस मधील महत्त्वाचे दिवस. एक जानेवारी जागतिक कुटुंब दिवस. दोन जानेवारी जागतिक अंतर्मुखी दिवस. तीन जानेवारी आंतरराष्ट्रीय मन शरीर कल्याण दिवस. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी राष्ट्रीय सिद्ध दिवस आणि जागतिक युद्ध अनाथ दिवस. आठ जानेवारी पृथ्वी परिवलन दिवस. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. जानेवारी दहा जागतिक हिंदी दिवस. जानेवारी बारा राष्ट्रीय युवा दिवस. प्रश्न दोन. नुकतीच I T B P प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे अचूक उत्तर आहे सी शत्रुजीत सिंह कपूर. आता पाहू इतर महत्त्वाच्या नियुक्त्या. Ramesh Kumar Juneja Council for Leather एक्सपोर्टर्सचे अध्यक्ष बनले. H S B C private बँकेने इडा लेय यांची सीईओ म्हणून नियुक्ती केली. न्यायमूर्ती ए मोहम्मद मुस्ताक यांची सिक्कीम उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. बेंगळुरू येथील केंद्रीय रेशीम मंडळात संचालक वित्त पदावर एस गिरीशा यांची नियुक्ती करण्यात आली. जी आय काउन्सिलने हेल्थ इन्शुरन्स इकोसिस्टमसाठी एस प्रकाश यांची सीईओ म्हणून नियुक्ती केली. न्यूयॉर्क शहराचे महापौर म्हणून जोहरान ममदानी यांनी शपथ घेतली. भारतीय हवाई दलाच्या Vice Chief of Air Staff पदाचा कार्यभार एअर मार्शल नागेश कपूर यांनी स्वीकारला. ह्युंदाई मोटर इंडियाने तरुण गर्ग यांची आपले एमडी आणि सीईओ म्हणून नियुक्ती केली. प्रश्न तीन. नुकत्याच जाहीर झालेल्या नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये कोण अव्वल स्थानी राहिले आहे? याचे अचूक उत्तर आहे बी महाराष्ट्र. स्पष्टीकरण. नीती आयोगाने निर्यात सज्जता निर्देशांक दोन हजार चोवीस जाहीर केला आहे, ज्यामध्ये भारतीय राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांना त्यांच्या निर्यात क्षमता आणि सज्जतेच्या आधारावर रँकिंग देण्यात आले आहे. या निर्देशांकात मोठ्या राज्यांच्या श्रेणीत महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर राहिला, त्यानंतर तामिळनाडू आणि गुजरातचा क्रमांक लागला. आता पाहू महाराष्ट्राशी संबंधित इतर चालू घडामोडी. भारतीय सैन्याने महाराष्ट्रात सांझा शक्ती सराव आयोजित केला. डीआरडीओने टॉप अटॅक क्षमता असलेल्या स्वदेशी M P A T G एमची महाराष्ट्रात यशस्वी चाचणी केली. अदानी समूहाने पुणे येथे शरदचंद्र पवार कृत्रिम बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र सुरू केले.
भारतातील सर्वात मोठी प्राचीन गोलाकार दगडांची भुलभुलैया महाराष्ट्रात शोधली गेली. महाराष्ट्रातील सांगली येथे एक समर्पित मनुका संशोधन केंद्र स्थापन केले जाईल. जागतिक बँकिंग क्षेत्रातील दिग्गज जे पी मॉर्गनने मुंबईत आशियातील सर्वात मोठे ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर स्थापन करण्याची घोषणा केली. महाक्राईम ओएसएआयचा शुभारंभ महाराष्ट्रात झाला. प्रश्न चार. नुकताच दुर्मिळ समुराय मार्शल आर्ट सन्मान मिळवणारे पहिले भारतीय कोण बनले आहेत? याचे अचूक उत्तर आहे सी पवन कल्याण. स्पष्टीकरण. दुर्मिळ समुराय मार्शल आर्ट सन्मान मिळवणारे पहिले भारतीय पवन कल्याण आहेत. त्यांना केनजुत्सू, जपानी तलवारबाजी मध्ये समाविष्ट करण्यात आले आणि टायगर ऑफ मार्शल आर्ट्स ही पदवी मिळाली. यामुळे ते जपानबाहेर समुराई परंपरेत प्रवेश करणारे पहिले भारतीय ठरले आहेत. आता पाहू इतर महत्त्वाचे पुरस्कार आणि सन्मान. इटलीने गोव्याचे उद्योगपती श्रीनिवास डेम्पो यांना प्रतिष्ठित नागरी पुरस्काराने सन्मानित केले. भारतीय सैन्याच्या महिला अधिकारी स्वाती शांता कुमार यांना संयुक्त राष्ट्र सरचिटणीस पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. वैभव सूर्यवंशी यांना राष्ट्रीय बाल पुरस्कारने सन्मानित करण्यात आले. पंतप्रधान मोदींना इथिओपियाचा सर्वोच्च सन्मान the great honour Nishan of Ethiopia मिळाला. सीआरपीएफ अधिकारी दिनेश खटाक यांना गृहमंत्री कार्यक्षमता पदक प्राप्त झाले. नेना कालू यांनी दोन हजार पंचवीसचा टर्नर प्राईज जिंकला. प्रश्न पाच. नुकतेच कलकत्ता उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? याचे अचूक उत्तर आहे ए न्यायमूर्ती सौमेन सेन. आता पाहू इतर उच्च न्यायालयांचे न्यायाधीश. केरळ उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती सौमेन सेन आहेत. पाटणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती संगम कुमार साहू आहेत. मेघालय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे बनल्या आहेत. झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती महेश शरचंद सोनाक बनले आहेत. प्रश्न सहा. नुकतीच टीव्हीएस सप्लाय चेन सोल्युशन्सने कोणाची ग्लोबल सीईओ म्हणून नियुक्ती केली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी विकास चड्डा. स्पष्टीकरण. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये भारताच्या लॉजिस्टिक आणि सप्लाय चेन क्षेत्रात एक महत्त्वाचा नेतृत्व बदल पाहायला मिळाला. जागतिक लॉजिस्टिक सेवा क्षेत्रातील प्रमुख company T V S supply chain solutions T V S S C एसने विकास चड्डा यांची आपले नवीन ग्लोबल मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्लोबल सीईओ म्हणून नियुक्ती करण्याची घोषणा केली. प्रश्न सात. नुकताच कोणत्या बँकेला बेस्ट फिनटेक आणि डी पी I स्वीकारण्यासाठी I B A पुरस्कार मिळाला?
याचे अचूक उत्तर आहे सी कर्नाटक बँक. स्पष्टीकरण. भारताचे बँकिंग क्षेत्र वेगाने डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनकडे वळत आहे. याच पार्श्वभूमीवर कर्नाटक बँकेने एक प्रतिष्ठित राष्ट्रीय स्तरावरील तंत्रज्ञान पुरस्कार जिंकून मोठी उपलब्धी प्राप्त केली आहे. हा सन्मान बँकेचे fintech innovation, digital public infrastructure स्वीकारणे आणि ग्राहक केंद्रित डिजिटल बँकिंग सोल्युशन्सवरील सातत्यपूर्ण लक्ष दर्शवतो. आता पाहू बँकिंग संबंधित इतर चालू घडामोडी. I D F C first बँकेने Zero Forex Diamond Reserve Credit Card launch केले. गुगल पेने ॲक्सिस बँकेसोबतच्या भागीदारीत आपले पहिले क्रेडिट कार्ड लॉन्च केले. I D F C first बँकेने गिफ्ट सिटीमध्ये अनिवासी लोकांसाठी ग्लोबल सेव्हिंग स्कीम सुरू केली. एस बी आयचे व्यवस्थापकीय संचालक अश्विनी कुमार तिवारी यांचा कार्यकाळ दोन वर्षांनी वाढवण्यात आला. द बँकरद्वारे डी बी एसला वर्ष दोन हजार पंचवीसचा Global Bank of the Year म्हणून घोषित करण्यात आले. बी ओ बीने दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील सर्वोत्तम बँक पुरस्कार जिंकला. आर बी आयने फिनो पेमेंट्स बँकला एस एफ बीमध्ये बदलण्यासाठी तत्वतः मान्यता दिली. एस बी आयचे मार्केट कॅप शंभर अब्ज डॉलरच्या पार पोहोचले. प्रश्न आठ. नुकताच अर्जेंटिनातील माउंट एकॉनकागुआ शिखरावर कोणी चढाई केली आहे? याचे अचूक उत्तर आहे सी अरित्रा रॉय. स्पष्टीकरण. एच ए एलद्वारे प्रायोजित गिर्यारोहक अरित्रा रॉय यांनी अर्जेंटिनामध्ये असलेल्या माउंट एकॉनकागुआवर विजय मिळवला, जे आशियाबाहेरील सहा हजार नऊशे सदुसष्ट मीटर उंचीसह सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न नऊ. नुकताच कोणत्या देशात जन्माच्या तुलनेत मृत्यूदर अधिक नोंदवला गेला आहे? याचे अचूक उत्तर आहे बी फ्रान्स. फ्रान्स. राजधानी पॅरिस. चलन युरो. अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन. आता पाहू फ्रान्स संबंधित इतर चालू घडामोडी. इंडियन ऑप्टेल लिमिटेडने फ्रान्सच्या सफ्रान इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स कंपनीसोबत सामंजस्य करार केला. फ्रान्सचे नवीन पंतप्रधान सेबेस्टियन लेकोर्नू यांनी आपल्या मंत्रिमंडळाच्या नियुक्तीनंतर अवघ्या काही तासांतच राजीनामा दिला. फ्रान्सचे माजी अध्यक्ष निकोलस सरकोजी यांना भ्रष्टाचार आणि सत्तेचा गैरवापर केल्याबद्दल पाच वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. फ्रान्सचा फुटबॉलपटू सॅम्युअल उमटिटीने वयाच्या एकतीसाव्या वर्षी फुटबॉलमधून निवृत्ती घेतली. प्रश्न दहा. नुकतेच अमेरिकेने किती देशांच्या व्हिसावर बंदी घातली आहे? याचे अचूक उत्तर आहे बी सहासष्ट. स्पष्टीकरण. परराष्ट्र विभागाचे म्हणणे आहे की या देशांतून येणारे स्थलांतरित अमेरिकन जनतेच्या कल्याणकारी योजनांचा लाभ घेत राहतात.
राष्ट्रपती ट्रम्प यांनी स्पष्ट केले आहे की स्थलांतरित आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी असले पाहिजेत आणि अमेरिकन लोकांवर आर्थिक बोजा बनता कामा नये. आता पाहू अमेरिका संबंधित इतर चालू घडामोडी. अमेरिकेने इराणशी व्यापार करणाऱ्या देशांवर पंचवीस टक्के शुल्क लावले. अमेरिकेने सिरियामध्ये ऑपरेशन हॉकाय स्ट्राईक पार पाडले. इस्रोने अमेरिकेच्या एएसटी स्पेस मोबाईल कंपनीच्या ब्लूबर्ड ब्लॉक दोन दळणवळण उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले. अमेरिकन सिनेटने जॅरेड आयॉकमॅन यांची नासा प्रमुख म्हणून नियुक्ती केली. अमेरिकन नौदल सैनिक इरा आयक शाब यांचे वयाच्या एकशे पाचव्या वर्षी निधन झाले. ग्लोबल एआय इंडेक्समध्ये यू एस ए अव्वल स्थानी राहिले. प्रश्न अकरा. दोन हजार सव्वीस मध्ये आंतरराष्ट्रीय मसाला परिषदेचे यजमानपद कोण भूषवणार आहे? याचे अचूक उत्तर आहे सी कोची. स्पष्टीकरण. कोची येथे तेवीस ते फेब्रुवारी सव्वीस दरम्यान स्पाइसेस तीनशे साठ गेटिंग फ्युचर रेडी या संकल्पनेवर आधारित नववी आंतरराष्ट्रीय मसाला परिषद आयोजित केली जाईल. प्रश्न बारा. नुकताच भारताचा पहिला क्रोनिक किडनी रोग रुग्ण नोंदणी कोण सुरू करणार आहे? याचे अचूक उत्तर आहे बी ओडिशा. स्पष्टीकरण. ओडिशा राज्यात एकतीस मार्चपर्यंत भारताची पहिली राज्यव्यापी क्रॉनिक किडनी डिसीज रजिस्ट्री सुरू करण्याची योजना आहे, ज्याचा उद्देश या रोगाच्या प्रसारावर लक्ष ठेवणे आणि उपाययोजनांचे नियोजन करणे हा आहे. ओडिशा राजधानी भुवनेश्वर, मुख्यमंत्री मोहन चरण मांझी, राज्यपाल डॉक्टर हरी बाबू कंभमपती. येथे लोकसभा एकवीस, राज्यसभा दहा, विधानसभा एकशे सत्तेचाळीस जागा आहेत. तसेच अठरावे प्रवासी भारतीय दिवस संमेलन ओडिशा येथे पार पडला. आता पाहू ओडिशा संबंधित इतर चालू घडामोडी. भारतातील सर्वात मोठ्या सार्वजनिक क्षेत्रातील ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन ओडिशामध्ये करण्यात आले. अनु गर्ग यांची ओडिशाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. आकाश नेक्स्ट जनरेशन क्षेपणास्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी ओडिशाच्या चांदीपूर येथे करण्यात आली. अकरा दिवसांचा उत्सव धनु यात्रा ओडिशामध्ये संपन्न झाला. ओडिशा प्रादेशिक एआय इम्पॅक्ट कॉन्फरन्सचे यजमानपद भूषवेल. ओडिशातील दोन समुद्रकिनाऱ्यांना सुनापूर बीच आणि गोल्डन बीचला आंतरराष्ट्रीय ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र मिळाले. ओडिशा सरकारने कृषी उपकरणांना महिला अनुकूल बनवण्यासाठी एसओपी जारी केला. आता मागील व्हिडिओतील प्रश्न. नुकताच पहिला मेड इन इंडिया A I platform कोण लॉन्च करणार आहे? याचे अचूक उत्तर आहे सी जिओ. आता पाहू अत्यंत महत्त्वाचे सराव प्रश्न. केरळमधील अर्लाम वन्यजीव अभयारण्याचे नाव बदलून अर्लाम फुलपाखरू अभयारण्य करण्यात आले. पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा डेन्मार्क हा पहिला देश ठरला. राजस्थानच्या नागोरी अश्वगंधाला जी I tag मिळाला. युरोपियन युनियनचे फिरते अध्यक्षपद सायप्रसने स्वीकारले. दक्षिण ध्रुवापर्यंत स्कीइंग करणारी सर्वात तरुण भारतीय महिला काम्या कार्तिकेयन ठरली आहे.
पश्चिम बंगालमधील मुरीगंगा नदीवर गंगासागर सेतूची पायाभरणी करण्यात आली. कर्नाटकने महाराष्ट्राचा पराभव करून चव्वेचाळीसावी कनिष्ठ राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप जिंकली. दोन हजार पंचवीसमध्ये महिलांसाठी बेंगळुरू हे सर्वोत्तम शहर ठरले आहे. अपार आयडी तयार करण्यात छत्तीसगड आघाडीवर राहिले आहे. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी कॅन्सरचे लवकर निदान करण्यासाठी आशा व्हॅन मोबाईल युनिट लॉन्च केले. केरळमध्ये पेपरलेस कोर्टाची सुरुवात झाली. भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला. भारताची पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन हरियाणामध्ये धावणार आहे. उर्मिला सत्यनारायणन यांना नृत्य कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये अठ्ठावीस हजार धावा पूर्ण करणारा विराट कोहली जगातील तिसरा फलंदाज ठरला आहे. I I T पाटणाने संशोधनाला चालना देण्यासाठी सुपर कॉम्प्युटर लॉन्च केला. उत्तर प्रदेशातील लखनौ येथे दृष्टीहीनांसाठी पहिली ब्रेल लायब्ररी उघडण्यात आली. पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून नंदिनी चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आली. कशावती हा गोव्याचा तिसरा जिल्हा बनला आहे. आता तुमच्यासाठी प्रश्न, नुकताच कोणत्या राज्यात मकरविलक्कू उत्सव साजरा करण्यात आला आहे? A Kerala, B Karnataka, C Andhra Pradesh, D यांपैकी नाही. याचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. उद्या पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.